गाईज, तुम्ही कालचाच व्लॉग पाहिला असाल. आज सकाळी आंघोळ झालेली आहे. आता आम्ही तिथे देवाजवळ मांडणार आहोत. मला आता आईने कामाला लावलं आहे. तांब्या घासलेला आहे. दोन तांबे होते आणि एक वाटी होती. छोटून झाल्यानंतरला आता दीदीची तयारी चालू आहे.
कपडा टाकायला पाहिजे त्याच्यावर.
तिथे दीदी तयारी करत आहे. आईचा ओरडा खातो. फ्रीजमधून कालची खरेदी केलेली कचरा, लिडिंग पानं वगैरे ती आणून दिलेली आहे मी. हे धुवायचं काम सांगितलं. काही ही सुपारी बघा किती क्यूट आहे. आता इथे दीदी मुखवटा लावते. प्रकारे इकडे मांडून झालेला आहे. सो ब्लॉग मी इथे एंड करते. Bye bye.